सहा एप्रिल दोन हजार चोवीसला पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर व तहसील कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने लोकसभा वर्धा मतदारसंघामध्ये दिव्यांग मतदारांमध्ये मतदान जनजागृती करण्याकरिता सकाळी अकरा वाजता दिव्यांग मतदारांना पी डब्ल्यू डी अंतर्गत तालुका स्तरावर ईव्हीएम मशीन व व्ही व्ही ए पी ए टीचे प्रात्यक्षिक कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यशाळेला नव्वद दिव्यांग मतदार उपस्थित होते. दिव्यांग मतदारांमध्ये मतदानाची जनजागृती करण्याकरिता पंकज मुदगल, सहाय्यक नोडल अधिकारी, नीरज तिवारी, जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती, जी बी मुजमुले, नायब तहसीलदार, निवडणूक तहसील कार्यालय नांदगाव खंडेश्वर व संजय खारकर, गटविकास अधिकारी, पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर, तसेच स्वप्नील देशमुख, मास्टर ट्रेनर अमोल श्रीखंडे यांनी दिव्यांग मतदारांना प्रशिक्षण दिले. तसेच प्रशिक्षणाकरिता पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर येथून प्रीतम चर्जन, कनिष्ठ प्रशासन अधिकारी, तसेच सुनील खेडेकर, विस्तार अधिकारी आरोग्य, श्रीमती कमल धुर्वे, विस्तार अधिकारी आरोग्य, रश्मी कुंबलवार, तालुका अभियान व्यवस्थापक उमेद उपस्थित होते. तसेच सदर कार्यशाळेला एम एम गावनेर, महसूल विभाग, तहसील कार्यालय नांदगाव खंडेश्वर यांचे सहकार्य लाभले. सदर कार्यशाळेला दिव्यांगांचा उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.